भाक्रा नांगल धरण हे भारतातील सर्वात मोठ्या धरणापैकी पाचव्या क्रमांकाचे धरण आहे. हे धरण हिमाचल प्रदेशात आहे. सरदार सरोवर धरण हे भारतातील सर्वात मोठ्या धरणापैकी चौथ्या क्रमांकाचे धरण आहे. हे धरण गुजरात राज्यामध्ये आहे. भारतातील सर्वात मोठ्या धरणापैकी तिसऱ्या क्रमांकावरती रिहंद धरण हे येते. हे धरण भारतातील उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. भारतातील सर्वात मोठ्या धरणापैकी नागार्जुन सागर हे धरण दुसऱ्या क्रमांकावरती येते. नागार्जुन सागर हे धरण तेलंगणा राज्यामध्ये आहे. भारतातील सर्वात मोठ्या धरणापैकी इंदिरा सागर हे धरण पहिल्या क्रमांकावरती येते. हे धरण मध्य प्रदेश या राज्यात आहे.